Manoj जरांगेंनी आज सकाळी 10 वाजता अंतरवाली सोडली. मनोज जरांगेंचं आंदोलन होईल की नाही या परिस्थितीमध्ये आलं होतं, कारण हायकोर्टाने मनोज जरांगेंना आझाद मैदानावरती आंदोलन करण्यास परवानगी नाकारली होती. पर्यायी व्यवस्था म्हणून मुंबईतीलच खारघर जे होतं ते राज्य सरकारला सुचवलं होतं. मनोज जरांगेंनी आतापर्यंत त्यांचे वकील लावून सगळ्या परवानग्या घेतल्या होत्या. रात्रीतून असे कोणते कायदे बदलले आणि कुठली एक परवानगी राहिली असं सुद्धा मनोज जरांगेंनी उद्देशून सरकारला म्हटलंय. असो, हा मुद्दा एका साईडला ठेवा. दुसरा मुद्दा मेन टाइमलाईनवरचा हा आहे की मनोज जरांगेंसोबत आत्ताच्या घडीला मराठा किती आमदार आणि किती खासदार आहे. मी म्हणत नाही ते विरोधी पक्षाचे की ते सत्ताधारी पक्षाचे, मी फक्त एवढं म्हणते की मनोज जरांगेंसोबत किती मराठा आमदार आणि मराठा खासदार आहेत, मग ते कोणत्याही पक्षाचे असू द्यात. सध्याच्या घडीला बीडचा जर विचार केला तर बीडमधून संदीप क्षीरसागर यांनी आंदोलनाला पाठिंबा दर्शवलाय, ते स्वतः आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके यांच्यासारखे आमदार जे आहेत ते सध्याच्या घडीला मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देतात. अहिल्यानगर जिल्ह्याचा जर विचार केला तर अमोल खताळ, विठ्ठलराव लंघे, संग्राम जगताप, निलेश लंके यांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला दिसून येतोय. त्यामध्ये सुजय विखे यांचा सुद्धा समावेश आहे. एकंदरीत जर सध्याच्या घडीला सगळ्यात मोठी जर मोठ बांधायची ठरली तर ती मराठा आमदार आणि मराठा खासदारांची आहे. आताच्या घडीला राज्याच्या सत्तेमध्ये असणारे जास्तीत जास्त मराठा आमदार खासदार हे विरोधामध्ये सुद्धा मराठा आमदार खासदार आहेत आणि जे पराभूत झालेत आजी माजी आणि भावी त्यातही सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणावरती मराठाच लोक आहेत. मग अशामध्ये मराठा आमदार किती मनोज जरांगेंसोबत हा सगळ्यात मोठा प्रश्न तयार झाला होता. यामध्ये सगळ्यात मोठी चाल जी आहे ती एकनाथ शिंदे खेळतायत असं दिसताना दिसतंय, कारण सध्याच्या घडीला जरांगेंचा एकनाथ शिंदेसोबत असलेला सॉफ्ट कॉर्नर आणि एकनाथ शिंदेचे आमदार जाहीररित्या मनोज जरांगेंच्या आंदोलनाला दर्शवत असलेला पाठिंबा सांगतोय की जरांगेंनी शिंदेचे आमदार फोडलेत किंवा मग शिंदेंनी स्वतः ते फोडण्यासाठी भाग पाडले. तानाजी सावंत यांची सकाळी बाईट समोर आली की मी मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या पाठीशी आहे, आरक्षणाची मागणी करणं यात काही गैर नाहीये, ये आरक्षण भेटलंच पाहिजे. शिंदेच्या सत्ताधारी पक्षातले आमदार असणारे पहिले तानाजी सावंत हे उघडपणे पुढे येऊन बोलले. त्या व्यतिरिक्त जर आपण विचार केला तर उदय सामंत असतील, आशिष शेलार असतील, राधाकृष्ण विखे असतील, बाबासाहेब पाटील असतील यांच्यासारखे अन्य बरेच लोक जे आहेत ते सध्याच्या घडीला जी सरकारकडून मराठा आरक्षणासाठी उपसमिती नेमण्यात आलेली आहे त्यामध्ये या मंत्र्यांचा समावेश आहे. माणिकराव कोकाटेही त्यामध्ये आहेत. दरम्यान हे सगळे आमदार जे आहेत ते शिवनेरीवरती मनोज जरांगेंची भेट घेऊन काही शिष्टाचार करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण मनोज जरांगेंचं आंदोलन रोखण्यासाठी हे 12 मंत्री काम करणार की मनोज जरांगेंच्या आरक्षणाची मागणी पूर्ण व्हावी यासाठी हे 12 मंत्री काम करणार हा प्रश्न आहे, कारण 12ची 12 मंत्री मराठा आहेत.
हा सगळ्यात मोठा विषय जो आहे तो आत्ताच्या घडीला समोर येतोय. आतापर्यंत बीडमधून संदीप क्षीरसागर असेल, प्रकाश सोळंके असतील किंवा मग विजयसिंह पंडित असतील, यांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दाखवलेला आहे. या व्यतिरिक्त खासदारांचा जर विचार केला तर मागच्या वेळी पारनेरमधून निलेश लंकेंनी जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला होता. आताच्या घडीला सुद्धा निलेश लंकेंचा मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा आहे अशी माहिती समजते. तिकडे जर बीडमधला जर विचार केला तर पंकजा मुंडेंच्या विरोधात निवडून आलेले बजरंग बाप्पा यांनी सुद्धा सगळ्यात अगोदर मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. लातूर साईड करून मोठ्या प्रमाणावरती मराठे निघालेले आहेत. तिकडे धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर यांच्या माध्यमातून जवळपास 25,000 गाड्या मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी मैदानावर येणार असल्याची माहिती समजते. वेगवेगळे जिल्हे जसं की मी म्हटलं अगोदरच की संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल किंवा मग शिवनेरी असेल, जुन्नर असेल, या वेगवेगळ्या भागातून मोठ्या संख्येने मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी वेगवेगळे नेते जोडले जातात. अहिल्यानगरमध्ये सुद्धा संग्राम जगतापांचा पाठिंबा असल्याची माहिती मोठ्या प्रमाणावर आहे, कारण शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती संग्राम जगतापांचे बॅनर असलेले आणि शेजारी जरांगेंचे फोटो असलेले बॅनर झळकतात, बीडमध्ये सुद्धा दिसत आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती मराठा आमदारांनी सुद्धा मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला हे दिसून येते. यामध्ये आणखी एक ट्विस्ट आणणारी गोष्ट अशी आहे की मनोज जरांगेंनी आत्ता अंतरवाली सराटी सोडल्यानंतर जेव्हा मीडियामध्ये बाईट दिली तेव्हा त्या बाईट्समध्ये सुद्धा त्यांनी असं म्हटलंय की एकनाथ शिंदे हे तळागाळातील लोकांना मानणारे किंवा तळागाळातील लोकांचे प्रश्न समजून घेणारे, मराठा आरक्षणासाठी सर्वतोपरी लढणारे असे नेते आहेत. एकनाथ शिंदेंना काम करू दिलं नाही, नाहीतर एकनाथ शिंदेंना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती काम करायचं होतं. जरांगेंनी जाहीररित्या सरकारमधील एकनाथ शिंदेंचं खुलं समर्थन दाखवत एका प्रकारे हे नेते योग्य आहेत, हे सरस आहेत हे दाखवून दिलं. दुसरीकडे जे अजित पवार मराठा आहेत त्यांनी मागच्या वेळी मराठा आरक्षणासंदर्भात कुठलीही मोठी भूमिका घेतलेली नव्हती, मात्र तरी सुद्धा मनोज जरांगेंनी यावेळी अजित पवारांबाबत सुद्धा ते सुद्धा मराठा आरक्षण किंवा लोकांच्या भावना समजून घेणारे, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे नेते आहेत असं म्हणून अजित पवार आणि एकनाथ शिंदे दोघांचंही कौतुक केलंय. सध्याच्या घडीला सत्ताधारी पक्षांमधून मनोज जरांगेंना पाठिंबा देणाऱ्या आमदारांमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाचे जास्तीचे आमदार आहेत आणि त्यामुळे सध्याच्या घडीला जर विचार केला तर या दोन पक्षाचेच आमदार मनोज जरांगेंना पाठिंबा देताना दिसत आहेत. यामध्ये भाजपचा एकही अजून नाहीये असं आतापर्यंतचं चित्र दिसून येत आहे. मनोज जरांगेंना सोबत घेऊन संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मराठ्यांसाठी मैदानावरती उतरलेले सुरेश धस कुठे आहेत हा प्रश्न तयार झालाय. सुरेश धसांची मराठा आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा आहे की नाही हा बीड विचारतोय, अख्खा बीड विचारतोय, अहिल्यानगर जिल्हा विचारतोय. जे जे लोक सुरेश धसांना मराठा म्हणून ओळखतायत ते सगळे लोक विचारतायत की सुरेश धस तुमची मराठा आरक्षणाच्या मागणी संदर्भात भूमिका काय? या व्यतिरिक्त जर आपण विचार केला तर एकनाथ शिंदे हे जरांगेंच्या बाबत सॉफ्ट आहेत आणि कितीही नाही म्हटलं तरी आत्ताच्या घडीला जे एकनाथ शिंदेच्या गटातून थेटपणे समोरासमोर जे ऍक्टिव्ह झालेले आमदार आहेत त्या आमदारांनी खुल्या पद्धतीने मनोज जरांगेंना समर्थन केलेलं आहे. याचाच अर्थ असा की जरांगेंनी एकनाथ शिंदेचे आमदार कधीच आपल्याकडे वळवले. सध्याच्या घडीला टाइमलाईनवरती आणि हॉटलिस्टवरती आलेले एकच आणि एकच आमदार आहेत, एक आणि एकच सरकारमधील पक्ष आहे, तो म्हणजे भाजप. देवेंद्र फडणवीसांना मराठा आरक्षण मुद्दा टॅकल करता येत नाहीये. देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली किंवा जी काही एक उपसमिती नेमलेली आहे त्या उपसमितीमध्ये जे मराठा मंत्री टाकलेले आहेत त्यामध्ये सुद्धा प्रश्न तोच वारंवार विरतोय की यामध्ये जरांगेंच्या मागणीला सपोर्ट करणारे कोण? देवेंद्र फडणवीस मराठा आरक्षणाच्या भूमिकेमध्ये मुख्य विलन झालेले आहेत. बोललं तर असंही जातंय की हा ठरवून गेम फडणवीसांचा शिंदेच्या माध्यमातूनही होतोय. जरांगेंचं टार्गेट फडणवीस अगोदरही होते, म्हणजे ज्यावेळी शिंदे मुख्यमंत्री होते आणि आताही आहेत. याचा अर्थ असा की एकतर जरांगेंना फडणवीस हवं त्या पद्धतीने महत्त्व देत नाहीयेत किंवा महत्त्व देतोय असं दाखवत नाहीये, यामुळे जरांगे आणि मराठा समाज चिडताना दिसतोय, किंवा मग अंतरवाली सराटीमध्ये झालेला लाठीचार्ज आजपर्यंत मनोज जरांगे विसरू शकलेले नाहीयेत आणि त्यामुळे फडणवीसांवरती रोख कायम आहे. सध्याच्या घडीला मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने जात असताना जर काही पोलिसी कारवाया झाल्या तर पुन्हा गृहमंत्री म्हणून त्याचा ठपका सुद्धा देवेंद्र फडणवीसांवरतीच लागतोय. शरद पवारांनी आंदोलनस्थळी भेट दिली होती, त्यावेळी शरद पवारांचंही गुणगान मनोज जरांगेंनी केलं होतं, तेव्हा शरद पवारांचा माणूस म्हणून त्यांच्यावरती शिक्का लागला होता. आता त्यांनी एकनाथ शिंदेचं गुणगान केलंय, मग एकनाथ शिंदेचा माणूस म्हणून शिक्का लागणार का? अजित पवारांचं कौतुक केलंय, मग त्यांचा शिक्का लागणार का? छत्रपती संभाजीराजे असतील किंवा मग वेगवेगळे शिवेंद्रराजे भोसले असतील, जे हे उपसमितीत शिवेंद्रराजे आहेत, छत्रपती संभाजीराजेंनी तर याआधीच मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. बघण्यासारखं असणार आहे की नेमकं कोण कुठून किती ताकदीनं जे आहे ते मनोज जरांगेंच्या मागणीला पाठिंबा देत आहे. कारण मागच्या वेळी उदयनराजे, संभाजीराजे सर्वांनीच मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला होता. आज तागायत तो कायम असेल असं चित्र दिसून येत आहे. त्यामुळे आता सरकारला या मुद्द्यावर विचार करावा लागणार, कितीशी टाइमलाईन वाढून घेणार. शिवाय मनोज जरांगेंभोवती काही अटी आणि शर्ती सुद्धा लागू करण्यात आलेल्या आहेत, नेमकी त्या कोणत्या आहेत ते पाहूया. त्यातील पहिली अट आहे अंतरवाली सराटी मुंबई या प्रवासामध्ये कोणाकडूनही आक्षेपार्ह घोषणा आणि जातीय तेढ निर्माण करणारे वक्तव्य होणार नाहीत याची काळजी घ्यावी लागणार आहे. दुसरी अट आहे जालना मुंबई प्रवास हा आधी घोषित केलेल्या मार्गानेच करण्यात यावा, या मार्गामध्ये बदल केला जाऊ नये. तिसरी अट आहे मोर्चेकऱ्यांसह प्रवास करताना अत्यावश्यक सेवा पुरवणारी वाहने, यामध्ये अँब्युलन्स, अग्निशमन दलाची वाहने, आणखी काही वाहने असतील तर त्यामुळे रहदारी विस्कळीत होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. चौथी अट आहे आंदोलकांकडून खाजगी आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं तर त्याची संपूर्ण भरपाई जी आहे ती देण्याची जबाबदारी आयोजक आणि आंदोलनकर्ते यांची राहणार आहे.
पाचवी अट आहे, मोर्चात सहभागी होणाऱ्या लोकांनी कोणतंही घातक शस्त्र, काठी, तलवार, लोखंडी गज, दगड बाळगू नयेत. दरम्यान या सगळ्यावरील महत्त्वपूर्ण अटींसह एकूण 40 अटी ज्या आहेत त्या जालना पोलीस प्रशासनाकडून मनोज जरांगे आणि त्यांच्या मोर्चाला लादण्यात आलेल्या आहेत. लक्ष्मण हाके तिकडून काही ना काही बोलतायत आणि त्यामुळे वातावरण आणखी विस्कळीत होत आहे. आम्ही सुद्धा मराठ्यांपेक्षा जास्त ताकदीचं आंदोलन करू शकतो अशी भाषा आता ओबीसींकडून होतीये. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी होत आहे की मराठा विरुद्ध सरकार का मराठा विरुद्ध फडणवीस होत आहे हे पाहण्यासारखं असणार आहे. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.